मी अर्चना श्रीकांत रामदासी, वय वर्ष 60, राहणार चेंबूर, मुंबई. मी अवध्य भगवद्गीता वृंद याची सदस्य आहे. Anuradha Rajadhyaksha यांनी आयोजित केलेले मनाचे श्लोक स्पर्धा यातील माझ्या मनाला भावलेला श्लोक क्रमांक 65. नको दैन्यवाणे जिणे भक्ती उणे, अतिमूर्ख द्या सर्वदा दुःख दुणे. धरी रे मना दरे प्रीती रामे, नको वासना हेमधामे विरामी. भक्तिहीन असे लाचार जीवन नसावे. जो अज्ञानी असतो त्याला नेहमी दुःख भोगावे लागते. म्हणून समर्थ रामदास स्वामी मनाला सांगतात, भगवंतावर मनापासून प्रेम कर, ऐश्वर्यामध्ये लोळण्याची आशा तू धरू नकोस. हे रामा, मला दैन्यवाणे लाचार असे जीवन तू देऊ नकोस. माझ्या विषयाच्या ठिकाणी असलेली वासना अनावर होऊ देऊ नकोस. माणसाला माहिती आहे की सगळा हा संसार जो आहे तो दुःखमूळ आहे, सगळे विषय हे दुःखाचे कारण आहे, तरी पण आपण संसारापासून विषयापासून सुखाची अपेक्षा करत असतो. आणि म्हणून रामदास स्वामी मनाला सांगतात की हे मना, तू भगवंताची भक्ती कर, भगवंताच्या चरणी लीन हो. माणूस संपूर्ण आयुष्य हे पैसे कमवणे, घर बांधणे, बंगला घेणे, गाडी घेणे आणि एक गाडी झाली की दुसरी गाडी आणि अशा विषयाच्या नादात तो पूर्ण आयुष्य आपला खर्च करतो आणि सरते शेवटी त्याला आयुष्यात खूप दुःख सहन करावे लागते. कालांतराने त्याला दुर्धर आजार जडतो आणि मुलेसुद्धा त्याला म्हातारपणी सोडून जातात. तेव्हा त्याला असं वाटते की मी जर भगवंताची भक्ती केली असती, भगवंतावर प्रेम केलं असतं, तर माझं असं आयुष्य दैन्यवाणे किंवा लाचार झालं नसतं. तर एक सामान्य शेतकरी असतो, तो सकाळी उठतो, भगवंताची पूजा अर्चा करतो, भगवंताची भक्ती करतो आणि शेतात जातो, काम करतो. त्या शेतात काम करण्यावर त्याची खूप श्रद्धा असते आणि तो सुखी आणि आनंदाने जीवन जगतो. हे असं भक्तियुक्त अंतःकरण आणि भक्तियुक्त जीवन भगवंताला अभिप्रेत आहे असं रामदास स्वामी सांगतात. एकदा एक राजा होता आणि राजवाड्यात नारद मुनी आले आणि राजाला दुःखी असलेले पाहून नारदांनी राजाला विचारलं, तुझ्याकडे एवढं सुख संपत्ती सोनं सगळं आहे, तू सोन्याच्या पिंजऱ्यात राहतो, सोन्याच्या घरात राहतो, तरीही तू दुःखी का? तर राजाने त्याला सांगितलं, नारदांना सांगितलं की मला रात्रभर झोपच येत नाही, माझ्याकडे खूप सुख संपत्ती ऐश्वर सगळं आहे, पण मी रात्री झोपलो आणि हे कोणी चोरून नेलं तर, म्हणून माझं मन अशांत आहे.
तर नारदांनी राजाला विष्णू लोकात नेलं. तिथे भगवान विष्णू होते आणि भगवान विष्णूंनी सांगितलं की मी तुला सगळं सुख संपत्ती वैभव सगळं दिलं होतं, पण तू त्या सुख संपत्ती वैभव याच्यातच रममाण झाल्यामुळे माझ्याकडे लक्ष दिलं नाही, माझी भक्ती केली नाही, त्याच्यामुळे तुझं जीवन हे लाचार आणि दीनहीन असं झालेलं आहे. तू अशांत आहे, तुझं मन अशांत आहे. तू आता माझी भक्ती कर, माझ्या चरणी लीन हो आणि विषयाची आसक्ती सोडून दे. विष्णू लोकातून राजा परत आपल्या राजवाड्यात आल्यावर भगवंताची भक्ती करू लागला. हळूहळू विषयाची आसक्ती सोडून भगवंताच्या चरणी लीन झाला आणि त्याचं आयुष्य जे आहे खूप सुंदर आणि सुखाचं झालं. आपण अनन्याश्चिंतयंतो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्यायुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. आपण नेहमी भगवंताच्या चरणी अनन्य झालं पाहिजे. भगवंत आपल्याला संसारिक सुख तर देतोच, पण आपल्याला भगवंताच्या चरणी कसं लीन व्हायचं ते आपण बघितलं पाहिजे आणि भगवंताची भक्ती केली पाहिजे. भगवंताची भक्ती केल्यावर आपल्या मनाला खूप सुखशांती लाभते. असं जीवन समर्थांना अभिप्रेत आहे. म्हणून रामदास स्वामी सांगतात की नको दैन्यवाणे जिणे भक्ती होणे, अति मूर्ख त्या सर्वदा दुःख धुणे, धरी रे मना आदरे प्रीती रामी, नको वासना हेमधामी विरामी. जय जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम.